अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत अतिशय अशी सुंदर माहिती बघणार आहोत, खूप खूप महत्त्वाची माहिती आपण आज बघणार आहोत. तर आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा, दत्त भक्तांचा आवडीचा दिवस, खूप महत्त्वाचा दिवस तो म्हणजे आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीनिमित्त आपण काही प्रभावी सेवा बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. आपल्या सर्वांसाठी कसे दिवस असतात, दिवाळी, दसरा, किती अतिशय असे आपण मोठे उत्साहाने सण साजरे करत असतो. तसंच दत्त जयंतीसुद्धा सगळ्या स्वामी भक्तांचा, दत्त भक्तांचा आवडीचा खूप महत्त्वाचा दिवस हा असतो. तर पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस वार आहे रविवार, या दिवशी आहे दत्त जयंती. तर असे विशेष दिन असतात ना, दत्त जयंती, स्वामी पुण्यतिथी, स्वामी प्रकट दिन, तर अशा वेळेस काय होतं, तर असेच आहे ना विशेष दिन असतात. तर आपण विशेष अशा सेवा भरपूर करत असतो आणि आपला बँक बॅलन्ससुद्धा खूप जास्त प्रमाणात वाढत असतो आणि तोच बँक बॅलन्स आपला काय होत असतो, तर तो आपल्या संकटाच्या वेळेस कामी येत असतो. तर आज मी तुम्हाला ज्या काही सेवा सांगणार आहे तर त्या तुम्ही नक्की करायचा प्रयत्न करा. आता बरेच स्वामी भक्त, दत्त भक्त सेवा करायला सुरुवात त्यांनी केलेली आहेत. बघा, आपण कधी कोणतीही सेवा केलेली कधी वाया जात नसते. आपल्याला माहीत आहे की स्वामी महाराज, दत्त महाराज आपल्याला त्या सेवेचं फळ देत असतात. तर आता बरेच भक्त काय करणार आहेत, तर पंधरा डिसेंबरला आहे दत्त जयंती. तर आता दत्त जयंती पंधरा डिसेंबरला आहे, तर आपण अर्थात सगळेजण आपण गुरुचरित्र पारायणाला बसणार आहोत. तर गुरुचरित्र पारायण कसं करावं, कोणी करावं, कधी करावं, त्याचे नियम काय आहेत, तर त्या संदर्भात सुद्धा लवकरच व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवर. आणि तसंच तुम्हाला सांगते, जर तुम्हाला खूप उत्सुकता असेल आत्ताच व्हिडिओ बघा जे गुरुचरित्र पारायण कसं करायचं त्याची, तर आपल्या Swami seva Smita यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे, तुम्ही चेक करा. तर आपण जाणून घेऊया की आता आपल्याला सेवा काय करायच्या आहेत आणि कधीपासून सुरू करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, बऱ्याच जणांनी आहे ना बघा एकवीस दिवसांची सेवा असते दत्त जयंतीनिमित्त आपण करत असतो दरवर्षी. तर बऱ्याच जणांनी एकवीस दिवसांची सेवा ही सुरू केलेली आहे. तर बघा, मी नाही केली आणि मी व्हिडिओसुद्धा केलेला नव्हता, कारण मी बाहेर गेलेली होती, माझी तब्येत पण बरी नव्हती, त्यामुळं मला व्हिडिओ करणं शक्य झालं नाही, त्याबद्दल मला क्षमा असावी. तर आज मी तुम्हाला सांगते की आपल्याला सेवा कशी आणि कधीपासून करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर बघा, स्वामी चरित्र सारामृत. आता बऱ्याच भक्तांना माहीत आहे की स्वामी चरित्र सारामृत हा स्वामी महाराजांनी आपल्याला अनमोल अशी भेट दिलेली हा ग्रंथ आहे. कारण स्वामी चरित्र सारामृत हा स्वामी महाराजांचा आत्मा आहे, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना माहीत आहे. तर याचंच आपण पारायण करत असतो. आणि आता बऱ्याच भक्तांना माहीत आहे की स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ कोणता आहे आणि कसं पारायण करायचं असतं, त्याच्यात किती अध्याय आहे हे सगळ्यांना माहीत आहे. पण बघा, जे नव्याने जोडले आहेत, नवीन सबस्क्रायबर आहेत, त्यांना काहीच माहिती नाही, मी त्यांच्यासाठी सांगत आहे. तर बघा, हा आहे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ, तुम्हाला दिसत असणार आहे. आता फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला नाव उलटं दिसतं याचं. तर श्री स्वामी चरित्र सारामृत हा असा ग्रंथ आहे, तर हा तुम्हाला फक्त बेचाळीस रुपयाला भेटणार आहे. तर हा तुम्हाला कुठे भेटेल, तर हा तुम्हाला आपल्या जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये भेटून जाईल. तर तुम्हाला हा असा आणायचा आहे आणि तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. जेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ बघणार आहे तेव्हा तुम्ही करा.
तर जे नव्याने जोडले आहे तर त्यांना थोडासा वेळ लागेल, म्हणजे हा ग्रंथ पठण करायला दीड तास लागेल. आणि जे म्हणजे पहिल्यापासूनच जे रेग्युलर वाचतात कंटिन्यू तर त्यांना काही नाही, फक्त एक तास लागतो, एक पाऊण तास लागतो त्यांना. पण जे नव्याने करणार आहे तर त्यांना थोडासा वेळ लागेल. पण तुम्हाला सांगते, हा पूर्ण मराठीमध्ये आहे आहे काही अवघड नाही आहे. तर तुम्ही इझिली, तुम्हाला जर असं वाटलं ना की आता दिवसातून मला दोन पारायण करायचे आहेत, मला तीन करायचे आहेत, तरी तुम्ही करू शकता. फक्त वेळ असणं आपल्याकडे तितकंच महत्त्वाचं असतं. आणि ज्या भक्तांकडनं स्वामी महाराज दत्त महाराज सेवा करून घ्यायची असते तर त्यांच्याकडनं बरोबर करून घेतात. आणि आपलीसुद्धा इच्छाशक्ती पाहिजे असते तिथपर्यंत जाण्याची. आपण जर एक पाऊल आपल्या गुरूंपर्यंत टाकलं ना तर दहा पावलंसुद्धा ते आपल्यापर्यंत येत असतात. तर आता या स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण तुम्हाला किती करायचं आहे तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला एकवीस करायचे आहेत. आता बऱ्याच भक्तांनी एकवीस पारायणाला सुरुवात केलेली आहे. तर ज्यांना म्हणजे मासिक धर्म आहे काय आहे तर त्यांनी आधीच सुरुवात केलेली आहे, पण त्या संदर्भात मी व्हिडिओ केलेला नव्हता आधी. तर आता मी तुम्हाला सांगते बघा. तर असं नका समजू तुम्ही की आता एकवीस दिवस होऊन गेले, आता किती दिवस राहिले शिल्लक, मग मी कसं माझं होणार, कसं काय होणार पारायण. बघा, असं काही विचार करायचा नाही. तुम्ही जेव्हा माझा व्हिडिओ बघणार आहे तेव्हापासून तुम्ही सुरुवात करा. तर आता स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्ही पारायण किती करू शकता तर तुम्ही पाच पारायण करू शकता. पाच, सात, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ, म्हणजे तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही करू शकता. आणि संकल्पयुक्त करायचं का तर हो, संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करायची आहे. तुमची एखादी इच्छा असेल, मनोकामना असेल तर तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा ही सेवा करू शकता, पारायण करू शकता. तर तुम्हाला संकल्प करायचा असेल तुम्ही करा, किंवा जरी नाही संकल्प केला फक्त आपल्या स्वामी महाराज दत्त महाराजांसाठी जरी सेवा केली तरी चालेल. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत. तर तुम्हाला पूर्ण हे पाठ, हा ग्रंथ तुम्हाला पूर्ण पठण करायचा आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस हा एक ते एकवीस अध्याय पठण करणार आहे त्यावेळेस तुमचा एक पाठ म्हणजे एक पारायण होणार आहे. तर तसं तुम्हाला अकरा करा, तुम्ही सात करा, पाच करा, एकवीस करा, म्हणजे तुम्हाला जेवढे वाटेल तेवढे तुम्ही करू शकता. असं काही नाही. फक्त तुम्हाला मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, तर अशा वेळेस तुम्हाला जमणार नाही पारायण करायला, तर तुम्ही काय करायचं आहे, तर तुमचा मासिक धर्म जरी झाला आणि दत्त जयंती आहे आणि आता फक्त तीन चारच दिवस शिल्लक आहेत आणि दत्त जयंती आली तरी तुम्ही त्यावेळेस करू शकता. तुम्हाला जसं वाटलं ना आता माझे पाच तरी पारायण व्हायला पाहिजे तर तुमचे होतील. फक्त तुमची मनाची इच्छाशक्ती पाहिजे, तयारी पाहिजे, तर तुमचे पारायण होतील इझिली. तर अजून अशा बऱ्याच आपल्याला सेवा करायच्या आहेत, तर त्या त्या संदर्भात सुद्धा लवकरच व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवर. तर जी व्यक्ती हा ग्रंथ हातामध्ये घेईल ना, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ हातामध्ये घेईल, तर त्या व्यक्तीचं नक्की आयुष्य बदलून जाईल. हा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर तुमचंसुद्धा आयुष्य नक्की बदलून जाईल. जर तुम्ही कधी केलं नसेल ना पारायण, फक्त आता मी सांगते ना म्हणून एकदा करून बघा आणि तुम्हाला काय अनुभव येतो, तुम्हाला काय प्रचिती येते, तुम्ही स्वतः इतर जणांनासुद्धा सांगाल. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, तारक मंत्र. तारक मंत्राचं तुम्ही अनुष्ठान करायचं आहे. आता तारक मंत्र कोणता सगळ्यांना माहीतच आहे, तरी मी तुम्हाला सांगते बघा.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. हाय तारक मंत्र म्हणजे मी आता बोलली तेवढाच नाही आहे, अजून पुढे आहे खूप, तर तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, तर तुम्ही चेक करा मग. आणि मग असा तुम्हाला तारक मंत्र बोलायचा आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की तारक मंत्र किती वेळा बोलायचा आहे, तर तारक मंत्र बघा तुमच्या मनाच्या याच्यानुसार म्हणजे यथाशक्तीनुसार तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं तुम्ही बोलू शकता. तर अकरा वेळा बोला, अकरा वेळा नाही जमलं तर फक्त सात वेळा बोला, पाच वेळा बोला, तीनदा बोला, आणि जरी नाही जमलं तर फक्त एकदा बोला. आणि तसंच तुम्हाला सांगते एकवीस वेळा तुम्ही बोलू शकता, एकावन्न वेळा तुम्ही बोलू शकता, म्हणजे तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जर काही लागत नाही वेळ. बघा तारक मंत्र बोलायला फक्त दोन मिनटं लागतात, काही वेळ लागत नाही जास्त. मग तुम्हीच विचार करा, दोन मिनटं तारक मंत्र बोलायला लागतात, दीड ते दोन मिनटं लागतात, तर आपल्याला एकवीस वेळा आपण बोललो, अकरा वेळा बोललो तर किती वेळ लागेल? काही वेळ लागत नाही जास्त, फक्त तुम्ही करायचा प्रयत्न करा. आणि स्वामी महाराज, दत्त महाराज तुमच्याकडनं सुद्धा सेवा करून घेतील. तर तारक मंत्र तुम्हाला एकवीस वेळा नाही जमला, एकावन्न वेळा नाही, अकरा वेळा नाही जमला, तर तुम्ही काय करा, फक्त एकदा बोला, अकरा दिवस एकदा बोला, फक्त मनापासून श्रद्धेने बोला. तुम्हाला एवढंच सांगते मी, कारण कसं आहे ना बघा, स्वामी महाराज, दत्त महाराज ज्या भक्तांकडनं सेवा करून घ्यायच्या असतात बरोबर करून घेतात, आपलं त्यांच्या पुढे काहीच चालत नाही. आपल्याला माहिती त्यांच्या आज्ञेशिवाय पा-, झाडाचं पानसुद्धा हलत नाही, तर आपण काय आहोत, आपण काही नाही त्यांच्यासमोर. तर म्हणून मी तुम्हाला सांगते बघा, तर आपली पहिली सेवा झाली स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची पहिली सेवा झाली. नंतर दुसरी सेवा झाली ती म्हणजे तारक मंत्र. आता तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्हाला सांगितलं कसं करायचं आहे, तर तुम्ही तसं करू शकता. बघा कसं असतं, आपल्या सेवेचा आहे ना जास्त बँक बॅलन्स वाढला पाहिजे. ज्यावेळेस आपला बँक बॅलन्स वाढतो ना, कमी नाही झाला पाहिजे, वाढला पाहिजे. ज्यावेळेस वाढतो ना त्यावेळेस काय होतं आपल्या आयुष्यामध्ये बघा, तर आपल्या आयुष्यामध्ये काय होतं, संकटं असतात, दुःख असतात, आर्थिक चणचण, आर्थिक समस्या, खूप सारे प्रॉब्लेम असतात. तर त्या सगळ्या संकटांना, दुःखांना सामोरं जाण्याची एक ताकद येते आपल्यात, एक बळ येतं. आणि ते कशामुळं येतं, तर त्या सेवेमुळं येतं. कारण आपण जी काही सेवा करत असतो ना तीच आपल्या संकटाच्या वेळेस कामी येत असते. म्हणून मी तुम्हाला सांगते, आपल्या सेवेचा जास्तीत जास्त बँक बॅलन्स हा वाढला पाहिजे. तर आता आपल्या या दोन सेवा झाल्या, आता आपल्याला तिसरी सेवा करायची, ती म्हणजे अशी आहे, तर आपल्याला अकरा माळी जपायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षटाक्षरी मंत्राची आपल्याला अकरा माळी जपायच्या आहेत. नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर अकरा करा, शक्य नाही झालं तर सात करा, पाच करा, तीन करा, एकच करा, पण करा. ते तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला जेवढ्या शक्य होईल. आता समजा स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुम्हाला जमला नाही ना करायला, तर तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करा. तारक मंत्र जरी नाही झालं तर फक्त नामस्मरण करा. आणि आता सर्वात महत्त्वाचं, गुरुचरित्र पारायणाला सगळे आपण बसणारच आहोत, तर तुम्ही सुद्धा बसा नक्की, आणि मी सुद्धा बसणार आहे गुरुचरित्र पारायणाला. तर त्या संदर्भात सुद्धा लवकरच व्हिडिओ येईल की गुरुचरित्र पारायण कसं करायचं. आता नवीन भक्तांना सुद्धा, नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती नाही आहे, तर तुम्हाला सांगते मी की त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहे. बघा काही नाही, साधं सोपं आहे सगळं. आपली फक्त मनाची इच्छाशक्ती पाहिजे करायची. तर आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते मी, बघा आपल्याला काय करायचं आहे, तर या सगळ्या सेवा आपण करणार आहोत. तुम्ही जी काही सेवा करणार आहे, स्वामी चरित्र सारामृत पारायण असो, गुरुचरित्र पारायण असो, नामस्मरण असो, तारक मंत्र असो, तुम्ही ज्या काही सेवा करणार आहे ना, तर त्याच्या आधी तुम्हाला काय करायचं माहिती आहे का? तर बघा, जवळपास स्वामींचं केंद्र असेल तुमच्या घराजवळ जवळपास असेल तर तुम्हाला जायचं आहे, तिथे नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे. स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे, त्यांना प्रार्थना करायची की स्वामी महाराज, स्वामी आई, मी जी काही सेवा करत आहे तर ती दत्तजयंतीनिमित्त मी सेवा करत आहे, तर तुम्ही अकरा दिवसांची करणार, एकवीस दिवस, किती का काय करणार आहे तुम्ही, तर ते सांगायचं आहे. त्यांना म्हणायचं की स्वामी महाराज माझी सेवा आहे दत्तजयंतीनिमित्त, ती निर्विघ्नपणे पूर्ण पार पडू द्या. आता बऱ्याच जणांना असा गैरसमज होतो की संकल्प असतो बघा, तर तो ते मंदिरात सोडतात, जाऊन केंद्रात सोडतात. तर बघा असं नसतं करायचं कधी. संकल्प आपल्याला घरी सोडायचा असतो. काय करायचं असतं, आता संकल्प कसा करायचा, काय करायचा, तर त्या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही चेक करा व्हिडिओ बघा. तर हा संकल्प असतो तो आपल्या घरी सोडायचा असतो. फक्त आपल्याला खडीसाखर आणि नारळ घेऊन आपल्याला जायचं असतं स्वामींच्या केंद्रामध्ये. त्यांना प्रार्थना करायची असते, त्यांना साकडं घालायची असतात की स्वामी महाराज, दत्त महाराज, माझी सेवा जी काही आहे ती माझ्याकडनं निर्विघ्नपणे पूर्ण पार पडू द्या आणि काही त्याच्यामध्ये अडचण येऊन देऊ नका, असं आपल्याला सांगायचं असतं. त्यासाठी आपल्याला स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं असतं सेवा करायच्या आदल्या दिवशी. आणि गुरुचरित्राच्या वेळेससुद्धा आपल्याला सेवा कसं काय करायचं असतं काय ते मी तुम्हाला नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. तर आता तुम्हाला समजलं असेल की स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये तुम्हाला जायचं आहे, कोणती सेवा करायची आधी जायचं आहे खडीसाखर नारळ घेऊन. आणि जर स्वामी महाराजांचं केंद्र तुमच्या घराजवळ आज जवळपास नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर दत्तगुरूंचं जरी मंदिर असेल तिथं तुम्ही जाऊन जरी खडीसाखर नारळ ठेवला तरी चालणार आहे, असं केलं तरी चालेल. आता आपण सगळे सेवा करणार आहोत तर बघा तुम्हाला मी सांगते याचे नियम काय आहेत. तर बघा, स्वामी चरित्र सारामृत याचं पारायण करायला या ग्रंथाला कोणतेही नियम नाही आहे. पण बघा कसं आहे, आता आपण एवढं सेवा करणार आहोत तर बघा शेवटी आपल्यावर आहे. तर तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायची असेल तर तुम्ही पाळू शकता, नसेल तर काही हरकत नाही. आणि तसं गुरुचरित्र पारायण आपण करणार आहोत तर त्याला आपल्याला हे करायचं आहे, ब्रह्मचर्य पाळायचे आहे हा का, मी ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल नक्की. तर आता तुम्हाला फक्त मी या सेवेचं सांगते. बघा, ब्रह्मचर्य आपल्याला पाळायची आहे म्हणजे तुमच्या याच्यानुसार तुम्ही पाळू शकता किंवा नाही पाळू शकता, तसं काही नाही. तर संकल्प केला तर तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायची गरज आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर बघा, मांसाहार वर्ज्य करायचा आहे. परान्न कोणाच्या घरी आपल्याला घ्यायचं नाही, परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न आपण जर केलं कोणाच्या घरी तर काय होतं, अन्नामधून दोष लागत असतात. तर आपल्याला सगळी सेवा जी काही असते आपण केलेली तर ती त्यांच्या घरी म्हणजे ज्या घरी आपण जेवणार आहे, खाणार पिणार आहोत, तर त्यांना ती सेवा आपली लागू होते. तर आपलं पुण्य सगळं त्यांना जातं, आपल्याला त्या सेवेचं काही पुण्य भेटत नाही. बघा, तुम्हाला संकल्प करायचा असेल तर तुम्ही करू शकता, आणि जरी नाही केला तरी चालेल. बघा, निस्वार्थपणे सेवा करा तुम्ही. कसं असतं ना, स्वामी महाराज यांना आपली परीक्षासुद्धा खूप बघत असतात, खऱ्या भक्तांची ते खूप परीक्षा बघतात. पण ज्यावेळेस बघा एवढं देतील ना आपल्याला, आपण अपेक्षासुद्धा ठेवणार नाही तेवढं आपल्याला देतील स्वामी महाराज, दत्त महाराज. म्हणून तुम्हाला सांगते, तुम्ही निस्वार्थीपणे सेवा करा. बघा, स्वामी महाराज काहीच कमी पडून देणार नाही तुम्हाला. तर बघा, आता आपण ज्या काही सेवा करतो ना, तर त्याने काय होतं, खूप पैसा येतो का गाडी बंगला, तसं काही नसतं बघा. तर आपल्याला खूप सुख भेटतं. आता दोन हजार चोवीस चालू आहे तर आपण सेवा करणार भरपूर, तर आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये एवढं सुख भेटणार, एवढं सुख भेटणार ना, खूप आपण सुखी समाधानी राहणार. तर याचं हे कारण असतं. त्यामुळे आपल्याला अशा सेवा, खूप अशा सुंदर सेवा आपल्याला करायच्या असतात. तर तुम्ही या सगळ्यांनी सेवा अवश्य करा. तर आता दत्तजयंतीनिमित्त आपल्याला खूप अशा सुंदर अजून सेवा करायच्या आहेत. दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या सेवा खूप करायच्या आहेत. तर त्या संदर्भात सुद्धा लवकरच व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवर. तर आता तुम्हाला समजलं असणार आहे. आणि जर तुमचे काही शंका असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करायला कोणीही विसरू नका. तर आपण अशाच दररोज नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपले स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.